रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षाला आम्ही पक्ष म्हणून मानतच नाही, कारण ते चोर आहेत - संजय राऊत. लोकसभा आणि विधानसभेत पंचेचाळीस लाख मतं वाढली, त्याचा हिशोब द्यायला आयोग तयार नाही. नाशिकमध्ये साडेतीन लाख ही मतं डुप्लिकेट आहेत. या संदर्भात निवडणूक आयोग कुठल्याही प्रकारची कारवाई करायला तयार नाही. असे अनेक विषय निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रासमोर मांडायचे आहेत. एक मत चोरणार असाल तर निवडणूक आयोगावर विश्वास ठेवणार कसा? शिंदे आणि अजित पवारांच्या पक्षाला आम्ही पक्ष म्हणून मानत नाही, कारण ते चोर आहेत, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
काय म्हणतात?
राऊत साहेब, सगळ्यात आधी तुमची तब्येत कशी आहे? काल अ, तुम्ही रुग्णालयात तुमच्या काही आरोग्य तपासण्या झाल्या, काय नेमकं आहे का तुम्हाला अ, आरोग्य तपासणी करावी लागली का आणि तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे आता. शरीर आहे, लहान सहान शरीरामध्ये बदल होत असतात, पण आम्ही काम करत असतो. आज तुमच्यासमोर उभा आहे आणि आता शिष्टमंडळ <clears throat> जे जात आहे त्याच्या तयारीसाठी शिवालयात निघालो. तर मी तब्येत माझी चांगली आहे. तब्येतीचं कधीही आम्ही बाऊ केला नाही. पक्षाचं काम पुढे नेलं पाहिजे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. आज शिष्टमंडळ जे आहे सर्व पक्षीय, जे मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटेल, दुसरे एक शिष्टमंडळ त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाचे दिनेश वाघमारे यांना भेटेल. याची तयारी आता सुरू आहे.